नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा किडा यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत GKचे महत्त्वाचे 50 प्रश्न. तर चला आपण सुरुवात करूया आजच्या पहिल्या प्रश्नाला. भारतामध्ये सर्जरीचे जनक कोणास म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, सुश्रुत. क्वेश्चन क्रमांक दुसरा, सर्वात जास्त कालावधीकरता भारत देशाचे पंतप्रधान म्हणून राहणारे नेते कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पंडित जवाहरलाल नेहरू हे सर्वात जास्त कालावधीकरता भारत देशाचे पंतप्रधान म्हणून राहणारे नेते आहेत. कोण? तर पंडित जवाहरलाल नेहरू. चला जाऊया समोरच्या प्रश्नाकडे. आता प्रश्न क्रमांक 3, हायड्रोफोबिया हे कोणत्या रोगाचे महत्त्वाचे लक्षण आहे? विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, रेबीज. प्रश्न क्रमांक 4, कच्चे फळे पिकवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कच्चे फळे पिकवण्यासाठी इथिलीनचा उपयोग केला जातो. चला जाऊया समोरच्या प्रश्नाकडे. आता प्रश्न क्रमांक 5, ओणम हा सण प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, केरळ. तो ओणम हा सण केरळ राज्यामध्ये साजरा केला जातो. आता प्रश्न क्रमांक 6, होमिओपॅथीचे जनक कोण होते? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, सॅम्युअल हेनम. याचं उत्तर आहे सॅम्युअल हेनम. चला जाऊया समोरच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार कोणास म्हणतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, संत नामदेव. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार कोणास म्हणतात? तर संत नामदेव म्हणतात. आता प्रश्न क्रमांक 8, ग्रामपंचायतचे सचिव कोण असतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ग्रामसेवक. ग्रामपंचायतचे सचिव कोण असतात? तर ग्रामपंचायतचे सचिव हे ग्रामसेवक असतात. चला जाऊ समोरच्या प्रश्नाकडे. आता प्रश्न क्रमांक 9, डॅश डॅशला पॉवर हाऊस ऑफ सेल म्हणतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मायटोकॉन्ड्रियाला पॉवर हाऊस ऑफ सेल म्हणतात. आता प्रश्न क्रमांक 10, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, रवींद्रनाथ टागोर. तर नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत? तर रवींद्रनाथ टागोर आहेत. चला जाऊया समोरच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 11, शिलाँग ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, मेघालय. तर शिलाँग ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर शिलाँग ही मेघालयाची राजधानी आहे. आता प्रश्न क्रमांक 12, भारतातील सर्वात जास्त पाऊस डॅश डॅश या ठिकाणी पडतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मौसिनराम. भारतातील सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो? तर मौसिनरामला पडतो. चला जाऊया समोरच्या प्रश्नाकडे. समोरचा प्रश्न क्रमांक 13, ॲनाफिलस डासाची मादी चावल्यामुळे डॅश डॅश हा रोग होतो. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मलेरिया. तर ॲनाफिलस डासाची मादी चावल्यामुळे कोणता रोग होतो? तर मलेरिया हा रोग होतो. आता प्रश्न क्रमांक 14, डॅश डॅश हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 आपलं. तर काय उत्तर आहे? 5 जून. 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. चला जाऊया समोरच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 15, शक्तिस्थळ हे कोणाचे समाधीस्थळ आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, इंदिरा गांधी. तर शक्तिस्थळ हे इंदिरा गांधी यांचे समाधीस्थळ आहे. आता प्रश्न क्रमांक 16, इंग्लंडच्या संसदेचे पहिले भारतीय सदस्य कोण आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, दादाभाई नौरोजी. तर इंग्लंडच्या संसदेचे पहिले भारतीय सदस्य कोण आहेत? तर दादाभाई नौरोजी आहेत. चला जाऊया आपण समोरच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 17, तामिळनाडूमधील जड वाहनांचा कारखाना कुठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2मध्ये आवडी येथे. तामिळनाडूमधील जड वाहनांचा कारखाना कुठे आहे? तर आवडी या ठिकाणी आहे. आता प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी हजार सरोवरांचा देश कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, फिनलँड. हजार सरोवरांचा देश म्हणून कोणता देश ओळखला जातो? तर फिनलँडला ओळखला जाते. काय? हजार सरोवरांचा देश म्हणून. चला समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्राचे मँचेस्टर कोणत्या शहराला म्हटलं जातं? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2मध्ये इचलकरंजीला महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हटलं जातं. आता प्रश्न क्रमांक 20, प्रश्न क्रमांक 20 काय आहे? फ्रेंच भाषा ही भारतातील कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची अधिकृत भाषा आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पुदुच्चेरी. फ्रेंच भाषा ही पुदुच्चेरी या केंद्रशासित प्रदेशाची अधिकृत भाषा आहे. चला जाऊया समोरच्या प्रश्नाकडे. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय कोणत्या शहरात आहे? त्याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, हेग. हेग इथे आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाचे शहर म्हणून ओळखले जाते. आता प्रश्न क्रमांक 22, भारत चीन युद्ध कधी झाले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2मध्ये 1962ला. भारत चीन युद्ध कधी झालं? तर 1962ला. आणि प्रश्न क्रमांक 21 काय आपला? आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय कोणत्या शहरात आहे? त्याचं उत्तर काय? हेग. चला जाऊया समोरच्या प्रश्नाकडे. आता प्रश्न क्रमांक 23, अणुऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली अणुभट्टी कोणती? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4मध्ये अप्सरा. तर अणुऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली अणुभट्टी कोणती आहे? तर अप्सरा आहे. आता प्रश्न क्रमांक 24 काय आहे? 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2मध्ये अरविंद पनगरिया. तर 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अरविंद पनगरिया हे आहेत. चला जाऊया नेक्स्ट क्वेश्चनकडे. क्वेश्चन क्रमांक 25, नेत्रभिंग अपारदर्शक डोळ्याचा विकार कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3मध्ये मोतीबिंदू. लालबहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळास काय म्हटले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, विजयघाट. तर लालबहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळास काय म्हटलं जातं? तर विजय घाट म्हटलं जातं.
आता प्रश्न क्रमांक 27 काय आहे? प्रश्न क्रमांक 27, दरवर्षी डॅश डॅश हा दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस असतो. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 21 जून. 21 जून हा दरवर्षी काय उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस असतो. आता प्रश्न क्रमांक 28. प्रश्न क्रमांक 28 काय आहे? पोलाद तयार करण्यासाठी डॅश डॅश या खनिजाचा उपयोग केला जातो. याचा उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 आपला मॅग्नीज. तर पोलाद तयार करण्यासाठी कोणत्या खनिजाचा उपयोग केला जातो? तर पोलाद तयार करण्यासाठी मॅग्नीज या खनिजाचा उपयोग केला जातो. चला जाऊया नेक्स्ट क्वेश्चनकडे. क्वेश्चन क्रमांक 29, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना या दिवशी झाली. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 25 जानेवारी 1950ला. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली आहे? तर 25 जानेवारी 1950ला. आता समोरच्या क्वेश्चनकडे जाऊ. क्वेश्चन क्रमांक 30, खालीलपैकी कोणता किरणोत्सारी मूलद्रव्य नाही? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2मध्ये झर्कोनियम हा किरणोत्सारी मूलद्रव्य नाही. कोणता? तर झर्कोनियम. विद्यार्थी मित्रांनो, जरी आपण क्वेश्चन घेतोय तर तुम्ही त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे तुमच्या ते लक्षात राहायला थोडं सोपं जाईल. चला जाऊया नेक्स्ट क्वेश्चनकडे. क्वेश्चन नंबर 31 काय? चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, ओडिसा राज्यामध्ये. चिल्का सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ओडिसा राज्य. चला बघूया आता क्वेश्चन क्रमांक 32, लंडन हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, लंडन हे शहर थेम्स या नदीकाठी वसलेले आहे. तर चला जाऊया समोरच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 33, ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ग्रामगीता हा ग्रंथ विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1मध्ये संत तुकडोजी महाराज. ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर संतोजी तुकडोजी महाराज यांनी लिहिला आहे. आता प्रश्न क्रमांक 34. प्रश्न क्रमांक 34 काय आहे? इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? तर विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2मध्ये लिऑन्स फ्रान्स येथे. इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? लिऑन्स फ्रान्स या ठिकाणी आहे. चला चला जाऊया समोरच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 35. प्रश्न क्रमांक 35 काय आहे? आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ कुठे आहे? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2मध्ये लासलगाव. आशियातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ कुठे आहे? तर लासलगावला आहे. आता जाऊया समोरच्या प्रश्न क्रमांक 36मध्ये. प्रश्न क्रमांक 36, डॅश डॅश या क्रांतिकाराने जॅक्सनचा खून केला. याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1मध्ये अनंत कान्हेरे यांनी जॅक्सनचा खून केला होता. तर जाऊया समोरच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 37, तात्या टोपे यांचा जन्म कुठे झाला? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4मध्ये येवला या ठिकाणी. तर तात्या टोपे यांचा जन्म कुठे झाला होता? तर येवला या ठिकाणी झाला होता. आता प्रश्न क्रमांक 38, झेलम नदी कोणत्या सरोवरातून वाहते? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3मध्ये उलर सरोवर. तर झेलम नदी कोणत्या सरोवरामधून वाहते? तर झेलम नदी ही उलर सरोवरामधून वाहते. चला जाऊया समोरच्या प्रश्नाकडे. आता प्रश्न क्रमांक 39, भारत व मंगोलिया यांच्यामधील सैन्य अभ्यास कोणता आहे? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2मध्ये, ज्याचं काय आहे? नॉमॅडिक एलिफंटा. भारत आणि मंगोलिया यांच्या दरम्यानला सैन्य अभ्यास कोणता आहे? तर नॉमॅडिक एलिफंटा आहे. आता प्रश्न क्रमांक 40. प्रश्न क्रमांक 40 काय आहे? नुकताच स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस कुठे उभारण्यात आला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2मध्ये आंध्र प्रदेश या ठिकाणी. चला जाऊया समोरच्या प्रश्नाकडे. समोरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 41, छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कधी झाला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1मध्ये 6 जून 1674 रोजी. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला आहे? तर 6 जून 1674 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. आता प्रश्न क्रमांक 42. प्रश्न क्रमांक 42 काय आहे? शेतकऱ्यांचा असूड हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1मध्ये महात्मा फुले. शेतकऱ्याचा असूड ग्रंथ कोणाचा आहे? तर महात्मा फुले यांचा आहे. चला जाऊया समोरच्या प्रश्नांकडे. समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 43 काय आहे? तर हुकुमशाह हिटलर यांनी कोणत्या वर्षी आत्महत्या केली? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4मध्ये 1945मध्ये. तर हुकुमशाह हिटलर यांनी कधी आत्महत्या केलेली आहे? तर 1945मध्ये आत्महत्या केलेली आहे. आता प्रश्न क्रमांक 44, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी असतो? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4मध्ये 28 फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून असतो. तर चला जाऊया समोरच्या प्रश्नाकडे. आता प्रश्न क्रमांक 45 काय आहे? प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4मध्ये आत्माराम पांडुरंग. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे. तर आता प्रश्न क्रमांक 46 काय आहे? समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2मध्ये सोनार तंत्रज्ञान. सोनार तंत्रज्ञान कशासाठी वापरतात? तर समुद्राची खोली मोजण्यासाठी वापरले जाणारे तंत्रज्ञान आहे. कोणतं? तर सोनार तंत्रज्ञान. चला समोरच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 47, सर्वसामान्य व्यक्तीच्या हृदयाचा ठोक्याचा दर मिनिटाला किती असतो? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1मध्ये दिलेले आहे 72. तर 72 हा सर्वसामान्य व्यक्तीच्या हृदयाचा ठोक्याचा मिनिटाचा दर असतो. किती? तर 72. चला जाऊया समोरच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 48, राज्यसभेचे सभापती कोण असतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4मध्ये उपराष्ट्रपती. तर राज्यसभेचे सभापती कोण असतात? तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभासदी असतात. आता जाऊया प्रश्न क्रमांक समोरचा 49 नंबर.
तर 49चा प्रश्न काय आहे? थर्मामीटरमध्ये कोणता धातू असतो? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1मध्ये पारा. तर थर्मामीटरमध्ये कोणता धातू असतो? थर्मामीटरमध्ये पारा हा धातू असतो. आता समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22 आणि आपला शेवटचा प्रश्न, अशोक चक्रामध्ये किती आरे असतात? तर अशोक चक्रामध्ये विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2मध्ये 24. तर अशोक चक्रामध्ये किती? तर 24 आरे असतात. तर विद्यार्थी मित्रांनो असे आज आपले महत्त्वाचे 50 प्रश्न संपलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो समोर आपण असेच प्रश्न घेत राहू. ज्या विद्यार्थी मित्रांना आवडले असेल त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे येणारे समोरचे जे आपले प्रश्न आहेत त्याचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. आणि विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये अशाच महत्त्वाच्या क्वेश्चनसोबत. तोपर्यंत बाय.